मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता राणीचं त्यांचं खूप छान स्वागत वगैरे करतात, पण आता उर्मिला आणि मालतीला हे सगळं आवडत नाही. ती म्हणते की असं काय करताय तुम्ही आणि काय हो, तुम्हाला काय पटतंय का? लोकांच्या तिथून सगळं मागून आणलं आणि आम्हाला म्हणताय की आमचं आहे. आणि लगेच आता मालती म्हणते, मालती त्यांचा अपमान करायचंच ठरवते. तर आता लगेच जी राणीचे बुवा असतात ते म्हणतात की हो तुम्ही खाऊन बघा ना मालतीबाई साहेब, आम्हाला पण खूप भारी वाटेल तुम्ही जर थोडं जरी फराळ खाल्लं तर. तर आता लगेच इंद्र म्हणतो की हो आई खा ना, खरंच खूप भारी झालं आहे. तर आता लगेच तो ती खाऊन पाहायला लागते. ती म्हणते की खाते थांब. तर इंद्र म्हणतो मी भरू का? तर ती म्हणते नको, मी माझ्या हाताने खाते असं म्हणते. आणि आता ती लगेच इंद्राला ओवळतात, इंद्राचं ऑप्शन वगैरे करतात आणि इंद्राला आता त्या लगेच सोन्याची चेन देतात. चेन दिल्यावरती आता लगेच तो म्हणतो की इंद्र म्हणतो की कशाला गरज होती? तर आबा म्हणतात की इंद्र घे, त्यांनी खूप मेहनतीने दिले आहे तुला. तर लगेच ते म्हणतात की हो ना, आमच्या लाडक्या जावाईंची पहिली दिवाळी आहे त्यामुळे दिली आम्ही. तर आता लगेच इकडं जी राणी आहे ती राणी बुवांना खुणवते आणि म्हणते की बुवा कुठून आणली आहे तुम्ही चेन आणि पैसे होते का तुमच्याकडे, असं ती खुणवत असते. तर आता सगळे जायला निघतात आणि सगळेजण बाहेर जातात, पण उर्मिला आणि जी मालती आहे त्या दोघीजणी आतमध्येच थांबतात. आणि आता उर्मिला आणि मालती म्हणते काय हो राणीची आई बुवा, तुमचं झालं का आता सगळ्यांचं करून? अहो पण आमचे पाय कुठं धुतले तुमच्या, पहिल्यांदा आलो ना आम्ही तुमच्या घरी, आमचे पाय धुवा चला, तुमच्या हाताने पुसायचे. आणि राणीलाच्या आई वडिलांना पाय धुवायला सांगतात. तर राणी म्हणते की अजून का येत नाही ह्या बाहेर? तर ती आतमध्ये बघायला येते, तर तिथे ते पाय धुत असते. तर ती म्हणते की काय करतायत आई बुवा तुम्ही? तर आता राणी मालती म्हणते की काय करताय म्हणजे, अगं आमचा मान सन्मान नको का राखायला, आमचे पाय धुतायत ते, आमचे पाय तर धुतलेच पाहिजे ना, असं मालती आणि उर्मिला म्हणतात. तर आता बघूया पुढील भागामध्ये आता नक्की काय घडणार आहे. हे सगळं बघून घ्यायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.